त्यांना message.
So hello friends, welcome back to my new blog. तर गायज, खूप दिवस झाले मी माझा ब्लॉग नाही टाकलं, कारण की माझे एक्झाम चालू होते आणि मा मी थोडा आजारी पण झालेलो. म्हणून मी आतापासून ट्राय करेल की मी रेग्युलर व्हिडिओ टाकेल. तर गायज, आज काय मी बाहेर जाणार नाही, कारण की बाहेर पडत आहे पाऊस आणि पाऊस पडला आणि चाय पकोडे झाला असं होच नाही शकत, पण मला चहा नाही आवडत. पण मी आता झालो कॉफी बनवायला. चला तर गाईज, इथे कॉफी बनवायला मी टोपशीमध्ये दूध घेतलेलं आहे आणि मी त्याला आता थोडा वेळ ताप तापवायला ठेवलेलं आहे. आणि इथे आहे माझ्याकडे साखर आणि नेसकॅफे आणि इथे आहे नारळ, तो मम्मीने आणलेला आहे उद्या चटणीसाठी. आता गाईज, आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया साखर. तर गाईज, माझी आता साखर टाकून झालेली आहे. म्हणजे थोड्या वेळामध्ये जेव्हा साखर मेल्ट होईल तेव्हा आपण हे नेसकॅफे टाकूया. सर एक सेकंड. तर गाईज, आता इथे दुधाला मस्त उकळी आलेली आहे आणि आता मी त्यात टाकणार आहे Nescafe. Two one go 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 go. Popat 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 Popatrao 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 Popat. Guys, आता आपण इथे नेसकॅफे टाकलेले आहे. आता मी त्याला करणार आहे मिक्स. तर गाईज, कॉफी रेडी व्हायला तर दोन मिनटं लागतील आणि आप्पाचा विषय हार्ड आहे, आपल्याला सगळं येत आहे, म्हणून मी आता नेसकॅफे बनवतोय. तर गाईज, आपली नेसकॅफे रेडी झालेली आहे. आता मी करतो गॅस बंद आणि मी टाकणार आहे माझ्या फेवरेट कपमध्ये. आणि हा आहे पप्पांचा फेवरेट कप आणि आपण पप्पांचा सुद्धा रिव्ह्यू घेणार आहोत. चलो मी आपण तर गाईज, आता आपण थोडीशी नेसकॅफे वरनं टाकूया. बस बस. अभी चलो भाई, सब में मिक्स कर देते हैं. करून टाकूया. बोलू. तर गाईज, आता मी करणार आहे नेसकॅफे सर्व, पण मी सर्व करणार आहे खूप जास्त हटके, कारण की आपल्याकडे आहे रोबोट मशीन, त्याचं नाव आहे होवरबोर्ड. आता चला. तर गाईज, मी आता आलेला आहे कॉफी घेऊन. ही कॉफी देऊ आता आपण पण आणि बघू त्यांचा रिव्ह्यू काय आहे. त्या बाबतीत सांगा मला टेस्ट कशी आहे.
मस्त झाले.
तर गाईज, आता मी कॉफी रेडी केलेली आहे आणि ती पिऊन सुद्धा झालेलं आहे. खूप टेस्टी झालेली. आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे आवाज किती येत असेल तुम्हाला रेंजचा. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशीच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye guys.